सोलापुरातील KLE society प्राथमिक शाळेमध्ये आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आषाढी एकादशी तसेच ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा आनंदात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाप्पा काडादी हायस्कूलचे उपक्रमशील मुख्याध्यापक AK Patil, पर्यवेक्षक DL Patil, प्राथमिक मुख्याध्यापक SS Patil, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ अक्कलकोटे, कन्नड प्राथमिक मुख्याध्यापिका सौ कुंभार तसेच जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक श्री जमादार यांची उपस्थिती होती. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते पांडुरंगाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापकांनी वेशभूषेतील बालचमूंशी हितगुज साधला आणि त्यांचे कौतुक देखील केले होते. यावेळी सौ गुड्डोडगी मॅडम यांच्या विठ्ठलाच्या भजनाने सर्व वातावरण भक्तिमय होऊन गेले होते. इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी रखुमाई रखुमाई आणि माऊली माऊली या गाण्यावर नृत्य सादर केले होते. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळ, फुगडी सादर केली. त्यानंतर वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांची टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी तसेच डोक्यावर तुळशीचे रोप घेऊन वृक्षदिंडी तसेच साक्षरता दिंडी तुळजापूर वेसेतून पुन्हा काडादी हायस्कूलकडे प्रस्थान करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ सारिका इंडी यांनी केले. शाळेतील सर्व स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते.